लातूरकरांनी लातूरकरांची चिठ्ठी काढलेली आहे. प्रदीप लातूरकर, टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. आपण आता हाजीर तो वजीर घेऊ. त्याप्रमाणे आपण म्हणलो होतो, हाजीर तो वजीर मध्ये आपण तीन कुपन काढणार आहे. टोटल बारा बक्षीस आहे आपली. बारा बक्षिसामधलं आपण बारा नंबरचं ऑलरेडी हाजीर तो वजीर मधलं कुपन काढलेलं आहे, ते काळेताईंना लागलं होतं. व आता आपण त्यातून तीन नंबरचं बक्षीस काढणार आहे. तीन नंबरचं बक्षीस आहे चांदीचा गणपती बाप्पा. बरोबर ओळखलं ताईंनी. तुमचं नाव सांगा सर्वप्रथम सर्वांना.
अपर्णा लातूर.
अपर्णा, ओके, अपर्णा लातूरकर.
लातूर.
ताई, तुमची आणि मयूर ज्वेलर्सची कशी ओळख, कसा परिचय?
सरांच्या.
चेतन सरांच्या थ्रू. तर ज्वेलर्सच्या काही सर्व्हिस बद्दल सांगा. भिशी तर आहेच आहे, बाकी जेव्हा तुम्ही खरेदी करायला येता तेव्हा तुम्हाला कसा अनुभव येतो ज्वेलर्स मध्ये, तो ग्राहकांना थोडासा काही एखादा प्रसंग सांगता आला किंवा की कशी ट्रीटमेंट मिळते किंवा कसे आपण खरेदी करता येते?
चांगलं सहकार्य करतात.
सहकार्य चांगलं मिळतं. ओके ताई, चालेल. आता ज्यासाठी आपण आलेलो आहे, तीन नंबरचा आपल्याला याच्यातून कुपन काढायचा आहे, चांदीचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हलवून घ्या ताई चिठ्ठ्या चांगलं, माईक खाली ठेवला तरी चालेल. अशा तऱ्हेने ताईंनी एक चिठ्ठी काढलेली आहे. बघूया आपण गणपती बाप्पा कोणाच्या घरी जाणार आहे आज. सगळे लातूरकरांनी लातूरकरांची चिठ्ठी काढलेली आहे. प्रदीप लातूरकर, टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं. गेली दोन मिनिटं झाले मी सर्वांना म्हणत होतो कोणीतरी चिठ्ठी काढायला पुढे या, शेवटी ताई पुढे आल्या आणि त्यांनी त्यांचीच काढली. अभिनंदन ताई. आता काय म्हणताल तुम्ही?
लकी दिवस आहे आज.
लकी दिवस आहे, देर आया लेकिन दुरुस्त आया. जे हजेर आहेत ते वजीर पण आहेत. तर मी आता पल्लवी मेड ताईंना म्हणेल की त्यांना हे बक्षीस द्यावे, चांदीचा गणपती बाप्पा. तर असा छानपैकी बघा हा चांदीचा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा, सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. वा, या वर्षातला दुसराच lucky drow आहे, अजून दहा lucky drow शिल्लक आहे आणि प्रत्येक लकी ड्रॉला चांदीचा गणपती बाप्पा हाजीर तो वजीर मध्येच आहे. ताई, तुम्ही वेळेत काढून आल्याबद्दल.